नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत पेपर डोसा कसा बनवायचा आणि त्यासोबत झटपट अशी मसाला बटाटा भाजी. आजपर्यंत तुम्ही डोसा बऱ्याचदा केले असेल, पण या पद्धतीने जर बॅटर बनवाल तर डोसा हा शंभर टक्के कुरकुरीतच होणार. तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि त्यासोबत झटपट तयार होणारी डोशासोबत खाल्ली जाणारी उपवासाची मसाला भाजी. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण बटाटा भाजी तयार करायला घेणार आहोत. इथे मी एका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान अशी तडतडल्यानंतरच यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपण तेलामध्ये छान अशी परतून घेणार आहोत, जेणेकरून लसूण आणि आलं याचा कच्चेपणा निघून जाईल. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. इथे मी तीन ते चार बारीक चिरून घेतलेली मिरची घातलेली आहे. मिरचीसुद्धा इथे आपण थोडीशी परतून घेतलेली आहे. त्यानंतर दोन मोठे कांदे इथे आपण उभे चिरून घेतलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हा कांदा छान असा परतून घेणार आहोत. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा धने फोडून यामध्ये घालायचे आहेत. आता आपण पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत.
यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळदसुद्धा इथे आपण छान अशी या कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे मी एका साईडला पाच ते सहा उकडलेले बटाटे चिरून घेतलेले आहेत. आता हे उकडलेले बटाटे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता बटाटे घातल्यानंतर यावरती आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ घातल्यानंतर आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून एक छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक छान अशी वाफ आल्यानंतरच यावरती आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही मस्त अशी इथे आपली ही डोशासोबत खाल्ली जाणारी बटाटा भाजी तयार झालेली आहे. अगदी गरमागरम चवीला अतिशय अप्रतिम लागणारी ही बटाटा भाजी. आता ही भाजी आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे एका बाउलमध्ये मी तीन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी हे तांदूळ साधे तांदूळ वापरलेले आहेत. स्वच्छ निवडून इथे मी हे तीन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले आहे त्याच वाटीने एक वाटी उडदाची डाळ इथे आपल्याला घ्यायची आहे. आता उडदाची डाळ घातल्यानंतर एक दोन चमचे हरभरा डाळ इथे आपल्याला यामध्ये घालायची आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा मेथी दाणे इथे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा इथे आपल्याला हे चांगलं धुवून घ्यायचं आहे. तुम्ही जर रेसिपी इथपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आता इथे मी हे दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा पाणी घालून हे पाच ते सहा तासांसाठी इथे आपण झाकून ठेवलं होतं. आता पाच ते सहा तासानंतर तांदूळ, उडदाची डाळ आणि हरभरा डाळ त्यासोबत मेथी दाणे छान असे भिजलेले असतील. आता इथे आपण हे लगेचच बारीक करून घेणार आहोत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे दोन चमचे तांदूळ यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता हे बारीक करत असताना यामधीलच पाण्याचा वापर इथे आपल्याला गरजेनुसार करायचा आहे.
मिक्सरला बारीक करून घेताना पाहू शकता तुम्ही या पद्धतीचं रवाळ टेक्स्चर आपल्याला बारीक करायचं आहे. अगदी खूप पिठासारखे पातळ इथे आपल्याला करायचं नाही. बारीक रवा ज्या पद्धतीचा असतो त्या पद्धतीने रवा टेक्स्चर इथे आपल्याला ठेवायचा आहे. आणि याच पद्धतीने मी राहिलेले सुद्धा तांदूळ इथे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे इथे आपल्याला हे तांदूळ बारीक केल्यानंतर हे जे बॅटर आहे ते हाताच्या साहाय्याने या पद्धतीने छान असं फुलवून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटांपर्यंत इथे आपल्याला हे छान असं फुलवून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून सात ते आठ तासांसाठी हे पीठ आपल्याला छान असं फर्मेंट करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. सात ते आठ तासानंतर पाहू शकता पीठ छान असं फुललेलं आहे. अगदी जाळीदार पीठ इथे तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. यामधील जी एअर आहे ती आपण संपूर्णपणे काढून घ्यायची आहे आणि हे पीठ चांगले या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. इथे मी एक अर्धा चमचा मीठ यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा साखर इथे आपल्याला यामध्ये घालायची आहे. साखर घातल्यामुळे डोशाला कलर हा अतिशय छान असा येतो आणि आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. जर गरज असेल तरच इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. आता हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. इथे मी दोन चिमूटभर सोडा यामध्ये घातलेला आहे आणि यावरती आपल्याला एक दोन ते तीन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत आणि लगेचच इथे आपल्याला डोसे तयार करायला घ्यायचे आहेत. अगदी खूप घट्टही नाही किंवा खूप पातळही नाही या पद्धतीचं बॅटर इथे तयार झालेलं आहे. जर तुम्हाला हे बॅटर घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी यामध्ये तुम्ही घालू शकता. आता इथे आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे, त्याला आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर एका टिश्यू पेपरच्या किंवा रुमालाच्या साहाय्याने थोडंसं पाणी शिंपडून तवा आपल्याला छान असा क्लीन करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक ते दीड चमचा बॅटर इथे आपल्याला या तव्यावरती टाकायचा आहे आणि हा डोसा छान असा पसरवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही मस्त असा जाळीदार डोसा इथे तयार झालेला आहे. आता लगेचच इथे आपल्याला थोडंसं तेल किंवा बटर लावून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमी करायचा आहे. मंद आचेवरती इथे आपल्याला हा डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे आणि एक दहा मिनिटांनंतर याचा कलर चेंज झाल्यानंतरच इथे आपल्याला हा डोसा काढून घ्यायचा आहे.
तर तुम्हाला पाहूनच कळत असेल डोसा किती मस्त आणि छान कुरकुरीत झालेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा सर्व डोसे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा हा डोसा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच रेसिपी शेअर करा. Thank you.